ढोलगरवाडी सर्पशाळेला पुन्हा मान्यता द्या, सर्पमित्रांची एकमुखी मागणी. नागपंचमी निमित्त शास्त्रीय माहितीवर आधारित विशेष प्रबोधन उपक्रम. मान्यता रद्द झाल्याने जगातील एकमेव सर्पशाळा अडचणीत.
चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी येथे मामासाहेब लाड विद्यालय व सत्यशोधक वाघमारे सटुप्पा टक्केकर ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने नागपंचमी निमित्त शास्त्रीय पद्धतीने सर्पांविषयी समाज प्रबोधन उपक्रम राबवण्यात येत आहे. जगातील एकमेव सर्पशाळा म्हणून ओळख असलेल्या या संस्थेला पूर्वी CZA Delhi आणि महाराष्ट्र वन खाते नागपूर यांच्याकडून मान्यता प्राप्त होती. मात्र सध्या ही मान्यता रद्द करण्यात आल्याने सर्पमित्रातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या उपक्रमात यंदा जिवंत साप न दाखवता छायाचित्रे, माहितीपत्रके, स्लाइड शो आणि प्रोजेक्टरद्वारे मराठी, हिंदी, इंग्रजी व कन्नड भाषांमध्ये माहिती सादर केली जाणार आहे. सर्पमित्र प्राध्यापक सदाशिव पाटील यांनी सांगितले की 1966 साली बाबूराव टक्केवार यांनी ही शाळा सुरू करून सर्पांविषयी अंधश्रद्धा दूर करत वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी मोठे योगदान दिले. आजवर शेकडो विद्यार्थी सर्पमित्र म्हणून घडले असून त्यांनी महाराष्ट्रभर जनजागृती केली आहे. सध्या सर्प हाताळणे आणि जिवंत साप दाखवण्यावर बंदी असल्यामुळे शाळेला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. संस्थेचे उपाध्यक्ष तानाजी वाघमारे यांनी ही सर्पशाळा केवळ प्रेक्षणीय केंद्र नसून राष्ट्रीय पर्यावरण जागृतीसाठी उपयुक्त व्यासपीठ असल्याचे नमूद करत मान्यता पुन्हा मिळावी यासाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या वेळी शाळेचे मुख्याध्यापक NG Yellurkar, सर्पमित्र संदीप टक्केकर व प्रकाश टक्केकर उपस्थित होते. ग्रामस्थ, शिक्षक आणि पर्यावरण प्रेमींनी नागपंचमी निमित्त सर्पशाळेला पुन्हा मान्यता मिळावी, सर्पमित्रांना प्रशिक्षित करण्यासाठी अधिकृत संधी उपलब्ध व्हावी आणि सापांविषयी वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत व्हावा अशी एकमुखी मागणी शासनाकडे केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.